सोलापुरात महाराष्ट्र राज्य वडार समाज संघानं काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिलाय. शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन वडार समाजानं ही घोषणा केली आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी वडार समाजाचे अनेक प्रश्न सोडवलेत. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडार समाजाला 10% आरक्षण देण्याची घोषणा सोलापुरात केली होती, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. केवळ घोषणा देतात, त्यासाठी त्यांना आम्ही कायमचा पाठिंबा का द्यायचा? प्रणिती शिंदे यांनी रॉयल्टीचा प्रश्न सोडवला, त्या कायम प्रश्नावर बोलत राहतात. समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी त्या प्रयत्नशील असल्यानं लोकसभा निवडणुकीत वडार समाज संघानं प्रणिती शिंदेंना पाठिंबा दिलाय. गेल्या अनेक वर्षांपासून भाजपा वडार समाजाला आश्वासन देऊन कोणतंच काम करत नाही. राज्यात वडार समाजाच्या प्रश्नासाठी लढाई देणारे विजय चौगुले हे संघटना म्हणून भाजपसोबत आहेत, पण संपूर्ण वडार समाज म्हणून आमचा प्रणिती शिंदे यांना पाठिंबा असल्याचं मुकुंद पवार यांनी सांगितलं. संघाचे अध्यक्ष मुकुंद पवार, राजू कलकेरी, शंकर चौगुले, दत्तू बंदपट्टे, सुशील बंदपट्टे, मनोहर मुधोळकर, रोहित अलकुंटे, परशुराम आनंदकर यांच्यासह वडार समाजाचे बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. आज सोलापूर शहरातील आमच्या विविध भागात राहणारे प्रमुख मान्यवर, माजी नगरसेवक, पंच कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्याचे आमचे संघटनेचे अध्यक्ष पवार साहेब आणि सगळे आमचे प्रमुख मान्यवर मंडळी वडार समाजातील सगळ्यांनी एकत्रित येऊन सगळ्यांनी असा निर्णय घेतला की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांना बिनशर्त आम्ही वडार समाजाकडून पाठिंबा देत आहोत. पाठिंबा देण्याचं प्रमुख कारण आहे की प्रणितीताईंनी मागच्या 15 वर्षात केलेलं काम, सामान्यातल्या सामान्य प्रश्नांना विधानसभेत उठवलेला आवाज आणि आम्हाला येणाऱ्या काळात विश्वास आहे की आमच्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्या मागच्या 10 वर्षांपासून प्रलंबित आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम माननीय आमदार प्रणितीताई शिंदे करतील आणि येणाऱ्या काळात वडार समाजाला न्याय द्यायचं काम ते करतील. याच एक हेतूने आणि अपेक्षेने सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य तून वडार समाजाच्या विविध संघटना आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडी पाठिंबा जाहीर करत आहोत.
आज कुठल्या कुठल्या भागात?
कोल्हापूरमधून आमच्या मुकुंद पवार साहेब आलेले आहेत, जयसिंगपूरमधून गाडीवडार साहेब आलेले आहेत, लातूरमधून आमचे काही पदाधिकारी आले आहेत, बाबूरावजी शेजाळे आलेले आहेत आज आणि सोलापुरातील सोरेगाव, कोंडी आणि 13 ज्या आमच्या वस्त्या आहेत, मड्डी वस्ती आहे, बुधवारपेठ आहे, पात्रूड चौक आहे, रविवारपेठ आहे, अशोक चौक आहे, साईबाबा चौक आहे, शास्त्रीनगर, नीलमनगर, स्वागतनगर, सगळ्या भागातले प्रमुख मान्यवर आणि माजी नगरसेवक वगैरे सगळे उपस्थित आहेत.